Rajura पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत प्रतिबंधित HTBT कपाशी बियाण्यांचा साठा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजुरा पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की भुरकुंडा येथील नागो भीमा टेकाम यांच्या घरात प्रतिबंधित बीटी बियाण्यांचा मोठा साठा आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ टेकाम यांच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांना एका प्लास्टिकच्या पिशवीत 96,000 रुपये किमतीचे 50 किलो HTBT बियाणे सापडले. पोलिसांनी टेकाम यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी हा माल सुकडपल्ली येथील तिरुपती नारायण अप्पलवार यांचा असल्याचे सांगितले. पोलिसांनी तातडीने दोघांना ताब्यात घेतले आणि कृषी विभागाला या घटनेची माहिती दिली. कृषी अधिकारी श्री नरेश रामकृष्ण ताजने यांनी या बियाण्यांची पडताळणी केली असता ती प्रतिबंधित HTBT कपाशी बियाणे असल्याचे स्पष्ट झाले. शासनाची फसवणूक करण्याच्या आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने हे बियाणे बाळगल्याचे कृषी विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आले आहे. या अहवालानंतर दोन्ही आरोपींविरोधात Rajura police स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajura police या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. शेतकऱ्यांनी अशा प्रतिबंधित बियाण्यांपासून सावध राहावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.